नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली बारा हजार तीनशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे नऊशे रुपये, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली नऊ हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली अठरा हजार क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे अठराशे त्रेसष्ट, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आलेली सहा हजार क्विंटल, किमान दर आहे चारशे आठ, कमाल दर आहे तेराशे बेचाळीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार एकावन्न रुपये.